तब्बल 25-30 जनावरांनी भरलेला आयशर टेम्पो रावेत पोलिसांनी केला जप्त. पिंपरी रावेत आज सकाळी पहाटेच्या सुमारास रावेत पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये नॅशनल हायवेवरून एक आयशर टेम्पो क्रमांक MH 03 DV 7730 हा टेम्पो हायवेवरून जात असताना रावेत पोलिसांनी अडवून पाहणी केली असता आयशर टेम्पोमध्ये जवळपास 25 ते 30 जनावरे आढळून आली. सदरचा टेम्पो एका महिलेने व तिच्या साथीदाराने पोलिसांना माहिती देऊन पोलीस स्टेशनला जमा केला. परंतु त्या ठिकाणी बजरंग दलचे गोरक्षक आल्यास सदर महिला ही गोरक्षांच्या संघटनेच्या नावाचा दुरुपयोग करून गोरक्षांची प्रतिमा मलिन करण्याचा व खंडणीखोरी करते असा आरोप गोरक्षक प्रतीक ननावरे व त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी केला. पुढील तपास रावेत पोलीस करत आहेत.
गेल्या 2016 पासून मी गोरक्षणाचं काम करतो. आज आपल्याला गुप्त बातमीदारांमार्फत सकाळी 6 वाजता एक माहिती मिळालेली होती. ती माहिती अशी होती की पुणा येथे सुषमा शिंदे या व्यक्तीने दोन गाड्या म्हैशीने भरलेल्या अडवून ठेवलेल्या आहेत. त्या तिने सकाळी अंदाजे 3:30 ते 4च्या आजूबाजू ह्या गाड्या पकडलेल्या होत्या. ह्या गाड्यांकडून तिने प्रत्येक गाडीकडून 1-1 लाख रुपये खंडणी मागितलेली होती. परंतु ह्यातल्या ही जी तुम्हाला गाडी दिसते, ह्या गाडीबरोबर अजून एक गाडी होती. ती गाडी तिने 1 लाख रुपये घेऊन सोडून दिली. ती गाडी आज आपण गोरक्षकांच्या मदतीने माहिती मिळाल्यावरती खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तीही गाडी पकडण्यात आपल्याला यश आलेलं आहे. ती गाडी आता आपण जमा केलेली आहे. आणि जी सुषमा शिंदे जी व्यक्ती आहे, हिच्यावरती काही दिवसापूर्वी पुण्यामध्येच खंडणीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या ह्याच्यामध्ये त्या सदर व्यक्तीने ऑनलाईन जे पैसे घेतले होते त्याचे स्क्रीनशॉट्सही आपल्याकडे आहेत. त्यानंतर तिचे आजचे सकाळचे पैसे मागण्यासाठी, मला गाडी सोडण्यासाठी 1 लाख रुपये द्या, हे रेकॉर्डिंगही आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. आणि त्या ह्याच्यामध्ये ती माझ्या स्वतःच्या नावावरती की बाबा आज ही गाडी जर तुला न्यायची असेल तर आम्हाला 1 लाख रुपये दे, नाहीतर प्रतीक ननावरे यांना संपर्क करून तुझी गाडी पकडण्यात येईल. म्हणजे आमच्या नावाचा चुकीचा वापर करून ही ही खंडणी वसूल करत होती. याआधी तिचे खूप सारे पुरावे, एव्हिडन्स आपल्याकडे आहेत की याआधी हिने असे कृत्य केलेले आहे. आज ह्या गाडी मालकाने ह्याच्याकडे पैसे नव्हते, तिला पैसे दिले नाहीत म्हणून ही सदरची गाडी स्थानिक गोरक्षकांची दिशाभूल करून इथल्या रावेत पोलीस स्टेशनच्या ह्याच्यामध्ये आणलेली आहे. ह्या गाडीमध्येही 30च्या आजूबाजू जनावरे होती. ती जनावरे ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टनुसार गुन्हा दाखल होऊन ही सर्व जनावरे ही गोशाळेत जमा झालेली आहेत. आमची पोलीस प्रशासनाला एकच विनंती आहे की सदर जी व्यक्ती आहे हिला आता खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही आता प्रेझेंट आहे. आज आम्ही इथे येऊन जवळपास 2 तास झालेले आहेत. ह्या 2 तासामध्ये त्यांना खालापूरवरून इथे आणण्यासाठी त्या व्यक्तीचे रेकॉर्डिंग्स, पैसे मागण्याचे त्यांचे स्क्रीनशॉट्स, त्यांचे यापूर्वीचे त्यांच्यावरती दाखल असलेले FIRs ते ही गाडी जिथे पकडून ठेवलेली होती त्या ठिकाणी ती पेट्रोल पंपाच्या आवारामध्ये होती. तेथील जवळपास 3 तास ही गाडी तिथे तिनं पोलिसांना न घेता कशी काय थांबवून ठेवलेली होती, तिथे तिथले रेकॉर्डिंग्स मागण्याची आमची मागणी आहे. परंतु अजूनपर्यंत 2 तासामध्ये आमची कुठलीही मागणी पूर्ण झालेली नाहीये आणि त्या व्यक्तीला खालापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून रावेत पोलीस स्टेशनला आणण्यासाठी कुठलंही हालचाल आम्हाला दिसत नाहीये. त्यामुळे पोलीस प्रशासनाला आमची एकच विनंती आहे की ती व्यक्ती खालापूर पोलीस स्टेशन येथून गायब होण्याआधी त्या व्यक्तीला रावेत पोलीस स्टेशनला आणावं आणि कायदेशीररित्या योग्य ती कारवाई करावी.
तुम्ही म्हणताय की त्या व्यक्तीने समोरच्या काही पैसे घेऊन सेटलमेंट केलेली आहे आणि तुमच्या नावाचा दुरुपयोग करते. त्यांनी अशा पद्धतीची खंडणी वसूल केली किंवा पैसे घेतले असे काही पुरावे आहेत तुमच्याकडे?
हो, आपल्याकडे सकाळी ही जी गाडी आहे या गाडीशी संबंधित काही व्यक्ती आहेत, त्या व्यक्तींनी गुप्तता ठेवत माझ्यापर्यंत काही रेकॉर्डिंग्स पाठवलेले आहेत. त्या ह्याच्यामध्ये ती स्वतः बोलत आहे की 1 लाख रुपये मागवून घे आणि ते रोख स्वरूपामध्ये मागवून घे.
ते आजची रेकॉर्डिंग
आणि आज जे आता आपण खाली खालापूरला जी गाडी पकडली आहे ती गाडी पकडल्यानंतर तिथल्या ड्रायव्हरशी बोलणं झालं, तो ड्रायव्हरही कबुली देत आहे की हो, माझ्याकडे हा म्हैशींचा माल खरेदी करून जे पैसे शिल्लक राहिलेले होते त्यातले 1 लाख रुपये माझ्याकडे होते, त्यापैकी 92,000 रुपये हे तिथे तिला रोख स्वरूपामध्ये देऊन तिने आमची गाडी तिथून सोडून दिलेली होती.
दुसरे कळत नाही, खालापूर कनेक्शन आणि इथं रावेत पोलीस स्टेशन कनेक्शन काय नेमकं?
कनेक्शन हे आहे की ह्या ज्या गाड्या आहेत ह्या कोल्हापूर, कराड, वडगाव येथील जे पशु बाजार भरतात ह्या पशु बाजारांमधून भरून निघतात. ह्या गाड्या व्हाया रावेत मुंबई देवनार कत्तलखान्यामध्ये जात असतात. तर त्या रावेत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो नॅशनल हायवे आहे त्या हद्दीमध्ये तिने ह्या गाड्या दोन्हीच्या दोन्ही एक 2 ते 3 किलोमीटरच्या रेडियसमध्ये थांबवून ठेवलेल्या होत्या. तर तिथे तिने खंडणी मागितली, त्याला जवळपास 3 तास झाले. 3 तासामध्ये एका गाडीने पैसे दिले, त्या गाडीला तिने सोडून दिलं आणि ही गाडी पोलीस स्टेशनला आणली.
त्या समोरच्या व्यक्तीचा आधीचं काय रेकॉर्ड आहे काय?
ह्यांच्यावरती आधीचे ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टनुसार गुन्हे दाखल असू शकतात, कारण ह्यातल्या ज्या इथे गाडी पकडलेली, खाली पकडलेली, ह्या जे काही डिटेल्स आलेत की ह्या गाड्यांवरती आधीही गुन्हे दाखल आहेत म्हणून.
गाडीतील जनावर किती आहेत?
गाडीतली जी जनावरं आहेत हे येथील नजदीकच्या गोशाळेमध्ये सोडण्यात आलेली आहेत. या दोन्ही गाडी या गाडीवरती स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे.
जनावरांमध्ये कुठले प्रकार होते, कसे?
म्हैसवर्गीय जनावरे होती ही देवनार कत्तलखान्यामध्ये कत्तलीच्या उद्देशाने वाहतूक केली जात होती.
बरं, ते ॲनिमल.